थंडीसाठी पौष्टिक असे बाजरीचे लाडू आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आपण सगळ्यांनाच माहिती आहे की थंडीमध्ये बाजरीचे जे पदार्थ आहेत ते जास्तीत जास्त खाल्ले जातात, कारण त्याच्यामुळे भरपूर अशी ऊर्जा मिळते. तर यावेळी हे वेगळे असे बाजरीचे लाडू तुम्ही नक्की करून बघा. हे लाडू जर का एकदा करून ठेवले की कधीही ते तुम्ही खाऊ शकता. चला तर मग लगेच हे लाडू बनवायला घेऊ. या लाडूंसाठी पाक वगैरे करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे, त्याच्यामुळं करायलाही अगदी सोपं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, कढईमध्ये एक 4 चमचे साजूक तूप गरम केलं आहे. तुपामध्ये आपण खाण्याचा डिंक घालणार आहोत. तर या ठिकाणी 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे खाण्याचा डिंक घेतलेला आहे. डिंकामुळे सुद्धा लाडू जे आहेत ते आणखी पौष्टिक होतात. हाडांना बळकटी येण्यासाठी डिंक जो आहे तो उपयुक्त आहे. तर तूप चांगलं तापवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये डिंकाचे जे खडे आहेत ते घालायचे आहेत, म्हणजे मग ते छान फुलतात. मंद आचेवर डिंक जो आहे तो तळून घ्या, म्हणजे मग तो छान आतपर्यंत तळला जातो, आतमध्ये कच्चा लागत नाही. हे बघा, डिंक असा छान फुलला आहे. गुलाबीसर झाला की तो असा बाजूला काढून घ्यायचा. आता तूप उरलेलं असतं त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा बाजरीचं पीठ भाजण्याआधी सुक्या मेव्याचे जे काप आहेत ते तळून घेणार आहोत. तर आवडीनुसार साधारणपणे पाव कप सुक्या मेव्याचे काप आहेत, काजूचे काप आहेत, बदामचे काप आहेत. हे बघा, गुलाबीसा रंगावर सुकामेवा तळून तो बाजूला काढला. आता याच्यामध्ये आपण बाजरीचं पीठ भाजून घेणार आहोत. 1.5 कप बाजरीचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. घेताना ते दाबून मोजून घेतलं आहे. तर सुरुवातीला उरलेल्या तुपामध्येच हे जे बाजरीचं पीठ आहे ते आपण भाजून घेऊयात. एक 5 मिनिटं हे जे पीठ आहे ते असं भाजून घेतलं. आता अधूनमधून याच्यामध्ये साजूक तूप जे आहे ते वाढवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण बेसनचे लाडू करताना डाळीचं पीठ भाजून घेतो तसंच हे जे बाजरीचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ जितकं छान खमंग तुम्ही भाजून घ्याल तितकी लाडवांची चव जी आहे ती छान येते. त्याच्यामुळं छान मंद आचेवर असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटानंतर लागेल तसं साजूक तूप याच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता. पिठाचा कोरडेपणा जाऊन पीठ छान मिळून येईपर्यंत साजूक तूप याच्यामध्ये वाढवायचं आहे. एकूण 1/3 कप ते अर्धा कप गरजेनुसार साजूक तूप याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. हे बघा, पीठ आता असं छान मिळून आलंय. तर एक 15 मिनिटं याला भाजून घ्यायचं आहे. पिठाचा रंग बदलून हलका असा सोनेरी रंग यायला लागला आहे, इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून पीठ जे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. अधूनमधून याला खालीवर करत राहा. अगदी पूर्णपणे थंड व्हायची गरज नाही, हलकं कोमट असताना याच्यामध्ये बाकीचं साहित्य जे आहे ते आपण घालू शकतो. हे बघा, पीठ असं कोमट झाल्यावर याच्यामध्ये तळलेला डिंक घातला.
तसेच 0.75 कप गूळ पावडर याच्यामध्ये घातली आहे. गूळ पावडर जर का नसेल तर गूळ बारीक चिरून किंवा किसून याच्यामध्ये घालू शकता. तर 0.75 कप हा असा गूळ घातला आहे. त्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्या. हे बघा, गूळ आणि डिंक याच्यामध्ये छान असा मिक्स झाला आहे, पण मिश्रण जे आहे ते सुटं आहे, कोरडं आहे, याचा लाडू वळता येणार नाही. तर त्याकरता काय करायचं, हे जे मिश्रण आहे ते मिक्सरवर एकदा फिरवून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढलं आणि याला असं चांगलं फिरवून घेतलं. हे बघा, मिक्सरवर फिरवून घेतल्यामुळं डिंकसुद्धा छान असा बारीक होतो, चुरला जातो आणि गूळसुद्धा बाजरीच्या पिठामध्ये व्यवस्थित मिळून येतो, एकसारखा मिक्स होतो आणि हे मिश्रणसुद्धा छान असं ओलसर होतं, ज्यामुळं लाडू छान वळता येतो. पाक करायची ही अजिबात गरज नाही. मिक्सरवर फिरवून घेतल्यामुळं मिश्रण असं छान ओलसर असं झालेलं आहे. याच्यामध्ये स्वादासाठी वेलची पूड घालायची, तसेच तळलेल्या सुक्या मेव्याचे जे काप आपण केले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे. सगळ्यात शेवटी घातले म्हणजे मग त्याचा अगदी चूर होत नाही, लाडू खाताना दाताखाली छान असा अधूनमधून सुकामेवा येतो. हे बघा, सगळं असं छान मिक्स करून घ्या आणि याचे छोटे छोटे असे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, खूप मोठे लाडू करायचे नाहीये, छोट्या छोट्या आकाराचे लाडू करून घ्यायचे. थंडीमध्ये ज्याप्रमाणे आपण डिंकाचे लाडू करतो, अळीवचे लाडू करतो, तसेच हे बाजरीचे लाडूसुद्धा अगदी पौष्टिक आहेत. तुम्ही हे थंडीमध्ये करून ठेवू शकता, चवीलाही अतिशय सुंदर लागतात. याच्यासोबत डिंकही खाल्ला जातो. जे प्रमाण आपण घेतलंय त्याच्यामध्ये साधारणपणे 15 लाडू होतात. डिंक घातल्यामुळं खूप छान रवाळ असं टेक्स्चर याला येतं, अजिबात पिठूळ लागत नाही. लहान मुलांना सुद्धा खायला आवडतील असे हे लाडू होतात, त्यामुळं जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.